नमस्कार, स्वागत आहे तुमचं MANISHAS KITCHEN MARATHIमध्ये. आज आपण करणार आहोत गव्हाच्या पिठापासून खुसखुशीत क्रंची अशा गव्हाच्या पापड्या. तर आपण ह्या पापड्या घरातील साहित्यापासून करणार आहोत, कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये. अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे. आपण प्रवासामध्येही नेऊ शकतो आणि टिकवायच्या असेल तर 2 ते 3 महिने ह्या हवाबंद डब्यामध्ये टिकतातही. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर पापडी बनवण्यासाठी सर्वात आधी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी ह्या वाटीने 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने अर्धा वाटी मी या ठिकाणी बारीक रवा घेतलेला आहे. जाड रवा असेल तर थोडासा मिक्सरच्या भांड्याला फिरवून घ्यावा. आता आपण यामध्ये टाकणार आहोत मसाले. तर मी 1 चमचा चिली फ्लेक्स टाकलेला आहे, यामुळे आपल्या पापडीला चटपटीतपणा येतो. अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे, यामुळे आपली पापडी एकदम स्वादिष्ट लागते. त्याच चमच्याने पाऊण चमचा जिरं टाकलेलं आहे. आता आपण टाकणार आहोत पाऊण चमचा हळद. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आपण. आता आपण यामध्ये टाकणार आहोत, आपल्या पापडीला खूप छान असा स्वाद येतो, तर कस्तुरी मेथी टाकलेली आहे मी अर्धा चमचा, ती हाताने चोळून टाकलेली आहे. आणि या ठिकाणी मी एक लिंबूचा रस टाकलेला आहे. जर लिंबूचा रस तुम्हाला टाकायचा नसेल तर तुम्ही आमचूर पावडर किंवा चाट मसालाही टाकू शकता. आता आपण हे सर्व मसाले आपल्या पिठाला चोळून घेऊया. आता आपण यामध्ये तेल टाकणार आहोत मोहनसाठी. तर थंड तेल टाकायचं आहे. तर मी साधारण 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तर तेलाचं असं प्रमाण नाही, आपल्याला या अशा प्रकारे तेल टाकायचं आहे की तेल टाकल्याच्या नंतर आपला हाताला लाडू तयार झाला पाहिजे, म्हणजे मोहन पूर्ण पिठाला छान असं लागलं पाहिजे. तर आपला लाडू छान तयार झालेला बघू शकता. आता आपण या ठिकाणी थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजून घेणार आहोत. पीठ छान असं मळून मळून सॉफ्ट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता आपण यावरती थोडंसं तेल घेऊन पीठ भिजून घेतलेलं आहे. आता आपण हे 10 मिनिटासाठी ठेवून देऊया, म्हणजे यातील रवा छान असा सेट होतो आणि पीठ एकदम आपलं मऊसूत तयार होतं. आता 10 मिनिट झालेले आहे, आपलं पीठ छान असं सेट झालेलं आहे. आता आपण किचन वट्यावरतीच आपण हे पीठ छान असं मळून मळून घेऊया आणि त्याचे 2 गोळे बनवून घेत आहे मी. आता आपण किचन वट्यावरतीच याची मोठी अशी पोळी लाटून घेणार आहे. पोळी आपल्याला एकदम अशी पतली लाटून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या एकदम खस्ता बनतात. पोळी बघू शकता मी उंडा या ठिकाणी मळून मळून घेतलेला आहे. आपल्याला पीठ किंवा तेल काही लावण्याची गरज नाही, तर आपल्याला तसेच ही पोळी छान अशी पतली अशी लाटून घ्यायची आहे. तर अल्टीपल्टी करत आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तुम्ही जर एका साईडने लाटले तर खाली आपली जे पीठ आहे ते किचन वाट्याला चिटकू शकतं. तर या ठिकाणी आपली पोळी लाटून झालेली आहे. एवढी पतली मी पोळी केलेली आहे. आता आपण एक ग्लास किंवा वाटी घ्या काठाची. तर या ठिकाणी मी ग्लास वापरलेला आहे. याने आपण छोटे छोटे असे ग्लासच्या आकाराच्या पुऱ्या पाडून घेऊया, म्हणजे एकसारख्या पडतात. तर या ठिकाणी मी सर्व ग्लासने पुऱ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता या ठिकाणी काटा चमच्याच्या सहाय्याने यावरती छोटे छोटे होल बनवणार आहोत, म्हणजे आपली पुरी फुगणार नाही आणि खस्ता बनेल. तर ह्याच प्रकारे आपण सर्व पुऱ्यांना होल पाडून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपली पुरी बनवून तयार झालेली आहे. तेल आपण एकदम मीडियम गॅसवरती गरम करायला लावलेलं होतं आणि पुरी टाकताना तेल मात्र एकदम कोमट असावं, कारण जास्त गरम तेलामध्ये आपण जर ह्या पुऱ्या टाकल्या तर पातळ लाटल्यामुळे ते एकदम करपू शकतात गरम तेलामध्ये. तेव्हा मीडियम गॅसवरती तेल तापून हलकं कोमट आहे तेव्हाच आपल्याला यामध्ये पुऱ्या सोडायच्या आहे आणि एक साईड झाल्याच्या नंतर मग पलटी करून आपल्याला पुरी नंतर लो टू मीडियम गॅस करायचा आहे. तर असं करत साधारण 2 मिनिट आपल्याला ह्या पुऱ्या तळायला लागतात. तर अलटीपलटी करत आपण ह्या पुऱ्या छान अशा बदामी रंगावरती तळून घेतलेल्या आहे. तर अशाच प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. तर बघू शकता किती छान बदामी रंग आलेला आहे. बघतानीच पुरी एकदम क्रंची आणि खस्ता दिसत आहे. तर ही रेसिपी एकदम पौष्टिक आहे. आपण या ठिकाणी मैद्याचा वापर केलेला नाही, गव्हाचा पिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे एकदम पौष्टिक अशी रेसिपी आहे. मुलांनाही, लहान मुलांना आपण बनवून देऊ शकतो. या ठिकाणी बघू शकता आपली रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते ही रेसिपी किती क्रंची झालेली आहे. तर त्याचा आवाज तुम्ही ऐकू शकता आणि किती खस्ता झालेली आहे मी तुम्हाला हातावरती घेऊन दाखवते. तर बघू शकता किती खस्ता मस्त खुसखुशीत अशी आपली रेसिपी झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.